नमस्कार, महाराष्ट्र दर्पणमध्ये आपलं.
ताईंची उमेदवारी कॅन्सल ऐनवेळेत कॅन्सल झाली तरी नाराज न होता पक्षाशी प्रामाणिकपणे त्यांनी सतत म्हणजे सतत अ, काम केलं आणि एकनिष्ठ राहून अ, ताई आजपर्यंत इथपर्यंत पोहोचलेल्या आहेत. म्हणजेच बीजेपीने सुद्धा त्यांना न्याय दिलेला आहे खासदारकीचं तिकीट देऊन. आपल्या तालुक्याच नव्हे तर जळगाववासियांकडनं आपण त्यांना भरभरून शुभेच्छा देऊया. ताई साहेब, आपल्याला दर्पणकडनं सुद्धा आपल्याला भरभरून शुभेच्छा आहेत.